आणि बैलगाडी शर्यतीमध्ये आपलं आगमन झालं. आप्पा आपल्या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. सुटला चाळीस पळतोय आणि सहा जणांच्या सुंदर अशी लढत, परंतु एक बाजाला इकडे पाच जणांच्या लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर खेचानं बाजी मारली. अय गाडी आली मागणं.
गड क्रमांक चाळीसचा निकाल, चाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी शकील भैया शेख लेंगरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सोडा एक्केचाळीस सोडायचं आहे. एक्केचाळीस मध्ये गेला विनायक.